जनसेवा सेवाभावी संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे आपल्या वडिलांचा वारसा जपणारे अविनाश भैया साठे अर्थात भावी नगरसेवक यांच्या वतीने सामाजिक सलोखा राखण्यासाठी मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते, पत्रकार, वकील, इतर नागरिकांनी या इफ्तार पार्टीचा पुरेपूर लाभ घेतला.
मी अविनाश साठे, एक जनसेवा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे 2011ला आम्ही स्थापना केली आणि समाजाचं काहीतरी देणं लागते व इतर हिंदू, मुस्लिम व इतर समाजासाठी आपण बघा काहीतरी केलं पाहिजे, सामाजिक काम केलं पाहिजे. त्याच्या माध्यमातून समाजाला काहीतरी ही भेटलं पाहिजे, त्यांच्या अडीअडचणीला सामोरे गेलं पाहिजे. त्यांचे तहसीलचे असतील, नगरपालिकेचे असेल, दवाखान्याचे असेल, असे काही त्याच्यामधले जे अडचणी आहेत ते आपण त्यांच्या सोडवले पाहिजे. याच्यासाठी मी सातत्यानं म्हणजे प्रयत्न करत राहतो. आणि रमजान महिन्याचं वैशिष्ट्य सांगायला गेलं म्हणजे माझे वडील स्वतः हयात असताना मस्जिदीमध्ये रमजानमध्ये रोजा इफ्तारीला फ्रूट, फळं नेऊन द्यायचे. जेव्हापासून त्यांचं म्हणजे निधन झालं तेव्हापासून मी त्यांचा वारसा म्हणून सातत्याने ही मस्जिदीमध्ये फ्रूट, फळ देणं असेल किंवा घरपोच देणं असेल, त्या माध्यमातून मी मग पुन्हा कार्यक्रम घेणं असेल, एक वर्ल्डाचा वारसा म्हणून मी हे करत राहतो. आणि हेच नाही तर हिंदू बांधवासाठी गणपती उत्सव असेल, दिवाळी पिरियडमध्ये फराळाचा असेल, अशा अनेक प्रकारचे म्हणजे मी सामाजिक उपक्रम मी स्वतः राबवत असतो. आणि रोजाचा महिना म्हणजे ही पवित्र महिना आहे आणि ह्या महिन्यामध्ये महिनाभर त्यांनी उपवास पकडतात. त्या उपवासाचं एक सायंटिफिक रिझन आहे. उपवास पकडणं म्हणजे डॉक्टर्स म्हणणं येतं की बुवा वर्षातून 30 दिवस उपाशी राहिलं पाहिजे. त्याच्यामध्ये जे आपल्या काही शरीरामधले काही ही आहेत, विषाणू आहेत, ती त्याच्या उपवासामुळं, उपवास राहिल्यामुळे ते नाहीसे होते. कॅन्सरवर देखील आपण त्या पद्धतीचे मात करू शकता. इतकं मोठं त्या म्हणजे त्या उपवासाचं ही आहे, महत्त्व आहे. त्या पद्धतीनं त्यांनी जे असल्या कडाक्याच्या उन्हामध्ये त्यांचा उपवास धरून त्यांनी रोजा इफ्तारी त्यांचं फक्त आशीर्वादासाठी आणि पुढील त्यांच्या ह्याच्यासाठी आम्ही ही प्रयत्न करत राहतो. आणि सगळ्याच्या सहकार्यानं, सगळ्याच्या म्हणजे वार्डमध्ये सगळ्या सहकार्यांना आम्ही ही हर वर्षी आणि आम्ही जोवर हयात आहोत तोपर्यंत आम्ही ही कार्यक्रम असाच पुढे चालू ठेवताल ही अपेक्षा. येईल त्या 9 तारखेला हिंदू बांधवांचा गुढीपाडवा सण आहे. त्या गुढीपाडव्या सणाच्या बी मी खूप खूप हिंदू बांधवांना शुभेच्छा देतो आणि 11 तारखेला जी ईद आहे त्या ईदबद्दल मी सर्व मुस्लिम बांधवाला बी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अविनाश साठे जी है, एक एवढं एक सजन मुलगा आहे आमच्या गल्लीतलं की ही कुठलाही कुणाचीही अडचण असू द्या, रात अरात बेरात कधीही दवाखाना असू, नगरपालिका असू, तहसील असू, कुठलाही असू, कुठल्याही कामात ती न पडता धावत असते. आणि जी काम आमच्या काही नगरसेवकाने केलं नसेल ती आमच्या वार्डातील ह्या मुलांना करून दाखवलं. म्हणून आम्ही दरवर्षी ह्याच्या कामाला पुढाकार घेऊन त्याच्या पुढे असताना त्याच्या पाठीमागं उभा राहतात. दरवर्षी ती प्रत्येक कुणाचाही सण साजरा असू द्या, गुढीपाडवा असू द्या, आंबेडकर बाबाची जयंती असू द्या, महात्मा फुले जयंती असू द्या, रमजान सारखे रमजान असू द्या, अजून कुठलाही सण असला तर ती पुढाकार घेऊन सर्वाला सहकार्य करते. आणि गल्लीतल्या गरीब कुटुंबावर जास्त जास्त लक्ष घेऊन इथल्या आमच्या अंगणवाडीत ती दर महिन्याला 2 महिन्याला त्यांचे कार्यक्रम असतात. कुणाला कपडे वाट, कुणाला साड्या वाट, कुणाला काय, असे नेहमीच कार्य असतात. फार त्यांच्या कामाला कौतुक करून त्यांना.
मुशीर बाबा, आपण बोलत बोलत म्हणालात की आपल्या विद्यमान नगरसेवकाने किंवा झालेल्या नगरसेवकाने आतापर्यंत काम केलं नाही, परंतु अविनाश भैया साठेने केलं असं म्हणतात. यांच्या सामाजिक उपक्रमाची दखल प्रभागातील नागरिक मतदार घेतील का?
आता मतदार जरूर घेतील, त्यांना अगणितानं निवडून देतात.
जरूर घेतील.
आणि आम्ही यांच्या पुढे आणि आमचा जर कुणी असलं तर आम्ही त्याला खेदळून ह्या माणसाला आम्ही नगरसेवक करणार म्हणजे करणार.
याच गल्लीतला रहिवासी असून मी 10 वर्षाने यांच्याशी संबंध बघतो. लोकांचे कामं, गोरगरिबांचे कामं, तहसील असो, पगारीचे असो, कुठल्याही कामामध्ये त्याचा अग्रेसर असतो. कुणाला कधी नाही हा शब्द तो वापरत नाही. त्याच्यामुळे त्याच्या पूर्ण आम्ही खंबीरपणे पाठीशी उभा राहणार आहोत आणि त्याला जर उभा राहिला तो तर निवडून देण्याची आम्ही जिम्मेदारी बी घेऊ.
Okay, thank you.